मतदारांनो, इकडे लक्ष द्या. लोकशाहीचा उत्सव हा महान. आपण सर्वजण करूया मतदान. आपल्या शहराचा घडविण्या विकास. मतदानाचा अधिकार मिळाला आहे खास. मतदानाच्या दिवशी एकच काम, सर्वात प्रथम मतदान, मतदान, मतदान.
आंखों से अपनी संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. आंखों।
येथे जमलेल्या समस्त नागरिकांना टिटोली शाळेकडून मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मतदार राजा जागा हो, राष्ट्रनिर्मितीचा जागा हो. मतदार राजा जागा हो, राष्ट्रनिर्मितीचा जागा हो. जागर मतदानाचा, जागर मतदानाचा, तुमच्या आमच्या हिताचा, तुमच्या आमच्या हिताचा. जागर मतदानाचा, जागर मतदानाचा, तुमच्या आमच्या हिताचा, तुमच्या आमच्या हिताचा.
निवडणूक आली तुमच्या दारी,
5 वर्षाची आहे वारी.
निवडणूक आली तुमच्या दारी,
5 वर्षाची आहे वारी.
चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला. मतदार म्हणून नाव नोंदवा,
आपल्या राष्ट्राची शान वाढवा.
मतदार म्हणून नाव नोंदवा,
आपल्या राष्ट्राची शान वाढवा.
चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला.
अहो ऐकला का धनी? काय गावचा? 18 वर्षाची झाली सगुना, 18 वर्षाची झाली सगुना. ओ धनी, ओ धनी, तिला कोणता गवराना, तिचा लगीन करायला.
अहो थांबा थांबा, 18 वर्षाची मुलगी झाली म्हणून तिचं लग्न करणं चुकीचं आहे.
अहो हे तर असतं की लग्नाचं वय.
नाही नाही, हे वय तर एक जबाबदार नागरिक बनायचं असतं.
अहो जबाबदार नागरिक म्हणजे काय?
अहो, जबाबदार नागरिक म्हणजे ती व्यक्ती मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवते व मतदान करते, ती खरी देशाची जबाबदार नागरिक होय. वय वर्ष हे 18च, जागृत नागरिक बनायचं. वय वर्ष हे 18च, जागृत नागरिक बनायचं.
मतदार म्हणून वागायचं, मतदार म्हणून वागायचं, मतदार म्हणून वागायचं, मतदार म्हणून वागायचं. लोकशाही.
लोकशाहीला बळकट करायचं,
वागायचं, मतदार म्हणून वागायचं.
बरोबर आहे, समजा झालं, पण मला मतदान यादीत नाव कसं नोंदवता येईल?
ह्यात एवढाच लय सोपं आहे. आपल्या गावाचे शिक्षक बीएलओ म्हणून काम करतात. त्यांच्याकडे आपल्या वयाचा पुरावा, रहिवासी दाखला, आधार कार्ड घेऊन त्यांच्याकडे जायचं. 6 नंबर फॉर्म भरून द्यायचा. बस, थोड्या दिवसानंतर आपलं मतदान यादीत नाव दिसेल, मतदान कार्ड सुद्धा मिळेल बरं का.
पण आपल्या यात काय फायदा?
अहो, आपल्याला पैका मिळतं, खायला मिळतं, कुणी उमेदवार तर कपडे लटके सुद्धा देतात. आता दिवाळी आली आहे ना, आपली पण दिवाळी दिवाळी.
अरे असं नको रे बोलू कृष्ण्या. मतदान म्हणजे आपल्या गावाचा व देशाचा विकास होय. आपले मत विकून कोणत्याही उमेदवाराला निवडून द्यायचं नाही. मतदान हे सुविधान उमेदवारालाच द्यायचं. आपलं मत विकू नका. अरे आपल्या स्वतःच्या मताचा राजा हो.
मतदान करू, लोकशाहीला बळकट करू. मतदान करू, लोकशाहीला बळकट करू. चल ग सखे मतदान करू, चल ग सखे मतदान करू. चला चला जाऊ चला मतदान कराया, चला चला जाऊ चला मतदान कराया, मतदान कराया, मतदान कराया, मतदान कराया, मतदान कराया.
अगं ये सोनबाई.
काय आत्याबाई?
आज मतदान हाय.
हो आत्याबाई, मी ना लवकरच जाणार आहे मतदान कराया.
हो, पण ऐक, मी आणि तुझ्या नवऱ्याने ठरवलंय की त्यालाच मतदान कर बरं का.
अहो आत्याबाई, माझं मत मी योग्य उमेदवारालाच देणार आहे. संविधानानं मला तो हक्क दिलाय, म्हणून माझं मत मी माझ्या मताप्रमाणे देईन. तुमची सांगायची गरज नाही. चला मग आवरते आणि जाते, तुम्ही पण या सोबत.
स्त्री पुरुष आहे समान, स्त्री पुरुष आहे समान. मतदानाचा अमर, मतदानाचा अमर. ये तो सच है कि vote करना है,
ये तो सच है कि vote करना है,
अच्छे व्यक्ति को ही चुनना है,
अच्छे व्यक्ति को ही चुनना है.
संविधान ने दिया यह अधिकार,
संविधान ने दिया यह अधिकार,
लोकशाही का सम्मान है,
लोकशाही का सम्मान है.
हॅलो, हा हा बोल. हो हो, निवडणूक जिंकल्यापासून लय माझ्या. हो हो, ठेवतो. सर सर, मी तुमचा पाटील कार्यकर्त्याचा भाऊ आहे. मला नोकरी हवी होती. वा, BA first class pass, वा, MA distinction pass, अनुभव पण आहे. हॅलो, हा बाई, हा बोल. हो का, तुमची बहीण आहे का? बरं बरं, देतो नोकरी. अहो बाई, तुमच्या पैशांमुळे तर निवडणूक जिंकलोय. बरं बरं, देतो, दिलीच समजा.
सर, आत येऊ का?
ये ये, बस. सिद्धूबाईची बहीण आहेस ना तू?
हो हो.
12वी.
नापास आहेस ना, काही हरकत नाही, देतो तुला अपॉइंटमेंट लेटर, समजा तुझी नोकरी पक्कीच. सर पण माझी नोकरी. अरे गप रे, नुसता माझा झेंडा घेऊन फिरू नकोस, पैसे बी लागतात निवडणूक जिंकायला. वाटायला जा आणि मग घे जा तुझी नोकरी. शिकून आली नोकरीची बारी, शिकून आली नोकरीची बारी, परंतु येथे पण राजकारणच पडेल भारी, परंतु येथे पण राजकारणच पडेल भारी. बस झाला भ्रष्टाचार तुमचा, आता आली आहे
आता आली आहे मतदानाची बारी, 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 आता आली आहे मतदानाची बारी. मतदान करा, मतदान करा, मतदान बना.
मतदान करा, मतदार बना.
योग्य उमेदवारालाच मत द्या.
योग्य उमेदवारालाच मत द्या.
मतदानाच्या दिवशी घरात बसू नका.
मतदानाच्या दिवशी घरात बसू नका.
राष्ट्र घडवा, देश वाचवा.
राष्ट्र घडवा, देश वाचवा.
राष्ट्र घडवा, देश वाचवा.
राष्ट्र घडवा, देश वाचवा.
धन्यवाद. मतदान करा, मतदान करा.
लोकशाहीला बळकट करा.
मतदान करा, मतदान करा.
लोकशाहीला बळकट करा.